क्रमांक आहे बारा. आजची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन आपण साईडला काढत आहोत. चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, सदुसष्ट, एकाहत्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव. ज्यांनी पेमेंट नाही केले ते साईड कॉईन आहेत. पाच, सहा, तेरा, पंधरा, पंचवीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, त्रेचाळीस, सत्तावन्न, एकोणसाठ, ऐंशी, पंच्याऐंशी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. तर आता आपण ड्रॉला सुरुवात बघ करूया. तुम्ही ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता मी यामध्ये कॉईन टाकायला सुरुवात करते. एक, दोन, तीन, चार, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता एक जण येतील कॉईन्स काढायला. कॉईन मिक्स करून एक कॉईन काढा. तर आजचा विनर कॉईन आहे एकोणीस नंबर शिव बनपट्टे. शिव बनपट्टे सरांचा नंबर लागला आहे. यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद.